होटगी रोडवरील सोलापूर विमानतळाचं उद्घाटन आता रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतून ऑनलाईन होणार आहे.
पावसामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सव्वीस सप्टेंबर रोजीचा पुणे दौरा रद्द झाला. त्यामुळं सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देखील लांबणीवर पडलं. आता ते रविवारी दिल्लीतील कार्यक्रमात होणार आहे. त्याचवेळी पुण्यासह राज्यातील इतर उपक्रमांचा देखील यात समावेश राहणार आहे. सोलापूर विमानतळासाठी कार्यक्रमात दहा मिनिटं राखीव ठेवण्यात आले आहेत. याला जिल्हा प्रशासनानं दुजोरा दिला आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह जिल्ह्यातील खासदार आणि आमदार या कार्यक्रमासाठी सोलापुरातच उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनानं नव्यानं निमंत्रण पत्रिका छापण्यास दिल्या असून शनिवारी त्यांचं वाटप होणार आहे. दरम्यान विमानतळावरील टर्मिनल प्रवासी इमारतीत एल ई डी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली आहे. ऐंशी मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलं असून नोव्हेंबरमध्ये प्रत्यक्षात विमानसेवा सुरू होणार आहे.